मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पुण्यातील डेक्कन कॉलेजची स्थापना 6 ऑक्टोबर 1821ला झाली. हे कॉलेज स्थापन झाले त्यावेळेसचे या कॉलेजचे नाव हिंदू कॉलेज असे होते. त्या काळचा गव्हर्नर जनरल माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन याच्या संमतीने सरदार खांडेराव दाभाडे यांच्याकडून पेशवे दक्षिणा फंड घेऊन या कॉलेजची स्थापना करण्यात आली. आधी हे कॉलेज विश्राम बागवाड्यामध्ये होते. या कॉलेजला पुना संस्कृत कॉलेजसुद्धा म्हणतात. आधी हे कॉलेज विश्राम बागवाड्यामध्ये होते, त्यानंतर वानवडीला आणि त्याच्यानंतर 23 मार्च 1868ला येरवड्याला सध्याच्या जागेत स्थलांतरित केले. 1868 साली या कॉलेजला डेक्कन कॉलेज हे नाव देण्यात आले. तर असे स्थापन झाले आपले आत्ताचे डेक्कन कॉलेज. श्री शंकररावजी कानिटकर यांनी 1934 साली प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीने Modern College of Arts, Science and कॉमर्सची स्थापना शिवाजीनगरला 1970 साली केली. तर असे स्थापन झाले आपले Modern College. Poona College of Art, Science and कॉमर्सची स्थापना 1970 साली मुंबईच्या अंजुम खैरुल इस्लाम ट्रस्टने केली. हे कॉलेज कॅम्पमध्ये रिदतुल्ला रोडवरती आहे. प्राध्यापक वामन श्रीराम आपटे, बाळ गंगाधर टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर, महादेव बल्लाळ नामजोशी आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी 1884 साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत 1885 साली फर्गसन कॉलेजची स्थापना केली. पुण्यातील भांबुर्डे गावात म्हणजे सध्याच्या शिवाजीनगरमध्ये या कॉलेजची स्थापना केली. मुंबईचा गव्हर्नर जनरल जेम्स फर्गसन याचे नाव या कॉलेजला देण्यात आले आणि असे स्थापन झाले आपले आत्ताचे Fergusson college. Principal V. K. Jog यांनी 17 फेब्रुवारी 1932ला आपले सहकारी सर खुसरो वाडिया, सर नेस वाडिया तसेच sir Manek Mehta, professor D. D. Kapadia, Shri L. B. Sethna, Rao Bahadur, doctor R. K. Naidu, doctor A. D. Gama आणि सरदार मुदलियार यांच्या सहायतेने मॉडर्न एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली.
या सोसायटीतर्फे प्रिन्सिपल V. K. जोग यांनी 21 जुलै 1932ला नवरोसजी वाडिया कॉलेजची स्थापना पुण्यातील बंड गार्डन रोडवरती केली आणि असे स्थापन झाले आपले सध्याचे नवरोसजी वाडिया कॉलेज. पुण्याच्या टिळक रोडवर 1916 साली शिक्षण प्रसारक मंडळीने त्याकाळचा मुंबईचा गव्हर्नर जनरल लॉर्ड विलिंग्टन यांच्या हस्ते एका कॉलेजची स्थापना केली. या कॉलेजचे त्यावेळेसचे नाव न्यू Poona College असे होते. त्यानंतर जामखंडी संस्थानाच्या राजांनी या कॉलेजला 2 लाख रुपये देणगी दिली. या राजाने स्वतःच्या पित्याच्या स्मरणार्थ म्हणजे सर परशुरामभाऊ पटवर्धन यांच्या स्मरणार्थ ही देणगी दिली. त्यामुळे या कॉलेजला सर परशुरामभाऊ कॉलेज हे नाव देण्यात आले आणि असे स्थापन झाले आपले सध्याचे सर परशुरामभाऊ म्हणजे SP college. Saint Vincent कॉलेजची स्थापना फादर विन्सेंट डिसोझा SJ यांच्या हस्ते पुण्याच्या शंकरशेठ रोडवर मीरा सोसायटीच्या मागे 1970 साली झाली. 1979 साली या कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात आले आणि 1981 साली पोस्ट ग्रॅज्युएट पदव्या चालू करण्यात आल्या. 2001 साली इथे मदर टेरेसा विद्यार्थिनी मंच उभारण्यात आला आणि अशा प्रकारे स्थापन झाले आपले सेंट व्हिन्सेंट कॉलेज. पुण्यातील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची स्थापना जुलै 1854मध्ये झाली. आधी यांची एक शाळा स्थापन झाली आणि त्या शाळेचे रूपांतर नंतर कॉलेजमध्ये करण्यात आले. 1854 साली यांनी जी शाळा स्थापन केली त्या शाळेचे नाव Poona Engineering Classes and Mechanical School असे होते. ही शाळा आधी भवानी पेठमध्ये होती. या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे नाव डिग्री व कोर्सेस वाढत गेल्यामुळे वेळोवेळी बदलण्यात आले आहे व आता हे कॉलेज पुण्याच्या वेलसेली रोडवर शिवाजीनगरमध्ये आहे. 1865 साली या कॉलेजचे नाव the Poona Civil Engineering College ठेवण्यात आले. त्यानंतर 1879मध्ये या कॉलेजचे नाव the College of Science and Agriculture and Forest Classes असे ठेवण्यात आले.
त्यानंतर 1911मध्ये या कॉलेजचे नाव Government College of Engineering Poona असे ठेवण्यात आले आणि त्यानंतर 2003मध्ये या कॉलेजचे नाव Pune Institute of Engineering and Technology ठेवण्यात आले. त्याही नंतर 2006 साली या कॉलेजचे नाव College of Engineering Pune असे ठेवण्यात आले आणि आता 2022मध्ये या कॉलेजचे नाव COEP technology university असे, म्हणजे College of Engineering Pune Technological University असे ठेवण्यात आले आहे. आत्ता हे कॉलेज शिवाजीनगरमध्ये वेलस्ली रोडवरती आहे. पुणे युनिव्हर्सिटीची स्थापना मुंबई विधानमंडळातर्फे पुणे विद्यापीठ अधिनियमाच्या अधीन 10 फेब्रुवारी 1949ला झाली. पुणे युनिव्हर्सिटीची जी मेन बिल्डिंग आहे ती 1864 साली बांधण्यात आलेली आहे. आधी या बिल्डिंगमध्ये ब्रिटिशांचे गव्हर्नर हाऊस होते. 1 जून 1949ला या बिल्डिंगमध्ये पुणे युनिव्हर्सिटीचे ऑफिस स्थलांतरित करण्यात आले. पुणे विद्यापीठाची स्थापना झाली तेव्हा 12 जिल्हे पुणे विद्यापीठाच्या अखत्यारीत होते. 1962 साली त्यातून काही जिल्हे वगळून कोल्हापूर येथे स्थापन झालेल्या शिवाजी विद्यापीठाच्या अखत्यारीत गेले. 1990 साली धुळे व जळगाव यांसाठी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ स्थापन झाले. आता फक्त पुणे, अहिल्यादेवीनगर व नाशिक हे तीनच जिल्हे पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येतात. 1 ऑगस्ट 1914 साली या विद्यापीठाला नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नाव ठेवण्यात आले. हे विद्यापीठ पुण्याच्या गणेशखिंड रोडवर आहे. तर अशी झाली पुणे विद्यापीठ म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीची स्थापना. भारती विद्यापीठाची स्थापना डॉक्टर पतंगराव कदम यांनी 1964 साली केली. कात्रजच्या अलीकडे सातारा रोडवर हे विद्यापीठ आहे. आता या युनिव्हर्सिटीची कोथरूडमध्ये एक ब्रांच तसेच नवी दिल्ली, नवी मुंबई, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कराड, सातारा, पाचगणी या ठिकाणीसुद्धा कॅम्पस आहेत. तर अशी झाली आपल्या भारती विद्यापीठची स्थापना. या व्हिडिओमध्ये मी पुण्यातील काही कॉलेजेस व त्यांच्या स्थापनेबद्दलची माहिती दिली. मित्रांनो, मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होतो. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुमचे कॉलेज कुठले होते, तुम्ही कुठल्या कॉलेजमधून शिक्षण केलं आहे.